नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या सर्व शब्दांच्या जाती आहेत. आता शब्दांच्या जातीवर आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न दिसतो. मात्र आजकाल TCS जे पेपर घेत आहे किंवा आपला तलाठी भरतीचा जो पॅटर्न सेट झालाय त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम म्हणजे शब्दांच्या जातीवरचे प्रश्न थोडेसे कमी आणि इतर टॉपिकवरचे प्रश्न थोडे जास्त आहेत. मात्र तरीही हा टॉपिक आपल्याला पूर्णपणे इग्नोर करायचा नाही. म्हणजेच काय, आपल्याला शब्दांच्या जातींची ओळख करून घ्यायची आहे आणि एखादा प्रश्न विचारलाच तर ते नाम आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे की क्रियापद आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तसेच त्याचे जे काही थोडेफार टाइप्स आहेत ते टाइप्सही आपण अगदी वरचेवर पाहणार आहोत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण फक्त तोंड ओळख करून घेणार आहोत शब्दांच्या जातीची. चला तर मग सुरुवात करूयात. आता शब्दांच्या जाती म्हणजे काय रे? जसं की आपण सर्वजण एका समाजामध्ये राहणारे सगळी माणसं आहोत, तर आपल्यामध्ये काही जाती केल्या. मग ह्या जाती कशावरून झाल्या? पूर्वापार त्या जाती झाल्या ती व्यक्ती किंवा तो समाज काय काम करतो यावरून ती जात ठरली. एकदम पूर्वीच्या काळी जेव्हा कधी जात व्यवस्था सुरू झाली. इथे सुद्धा तेच आहे. त्या वाक्यामध्ये त्या शब्दाचं काय काम आहे याच्यावरून शब्दांच्या जाती ठरलेल्या आहेत. आता आपल्याला त्याचे नियम, मग ते कसे ओळखायचे, नियमावरून कसं काढायचं हे काही शिकत बसण्याची गरज नाही. कारण मी आधी सांगितलं तसं आपल्याला काही मराठीमध्ये PhD करायची नाही. आपल्याला फक्त ती गोष्ट समजून घ्यायची आणि प्रश्नापासून उत्तरापर्यंत जायचं आणि आपले 2 मार्क खिशात घालायचे आहेत. That's it. त्याच्यामुळे या शब्दांच्या जाती आता कशा ओळखायच्या प्रश्नामधल्या ते फक्त आपण शिकणार आहोत. आता शब्दांच्या मुख्य जाती आहेत 8, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी. आता म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा तर नाम आपण उदाहरणाच्या माध्यमातून घेऊयात. कोणतंही एक वाक्य असलं की त्याच्यामध्ये नाम हे असतंच. उदाहरणार्थ समजा आपण उदाहरण घेतलं की श्याम मंदिरात गेला, याच्यामध्ये मंदिरात जाणारा कोण? श्याम. म्हणजे श्याम हे काय रे? नाम आहे, बरोबर. आता आपण इथे उदाहरण घेऊयात, प्रिया चपळ मुलगी आहे. आता आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये पटकन दिसणारं नाम कोणतं रे? प्रिया. नाम म्हणजे काय रे? एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव, त्याला आपण काय म्हणतो? नाम. जी गोष्ट आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो ती म्हणजे नाम. ठीक आहे. मग प्रिया चपळ मुलगी आहे, याच्यामध्ये खरं तर 2 नाम आहेत, मुलगी आणि प्रिया. आता याच्यामध्ये काय फरक आहे आपण नामाच्या सेपरेट लेक्चरमध्ये बघू. आता फक्त लक्षात द्या की शक्यतो नाम सुरुवातीला येतं. आता प्रिया हे झालं नाम. दुसरी गोष्ट आहे सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय रे? एक झालं नाव. आता समजा तुम्हाला असं म्हणायचंय की राजू चांगला मुलगा आहे आणि राजूबद्दल एक 5 वाक्य आपल्याला बोलायचे आहेत. आपण म्हटलं राजू चांगला मुलगा आहे, राजू रोज शाळेत जातो, राजू छान अभ्यास करतो. सारखं राजू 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 म्हणायला चांगलं वाटतं का? नाही. मग आपण काय म्हणतो, राजू खूप शहाणा मुलगा आहे, तो रोज शाळेत जातो, तो सकाळी लवकर उठतो. मग राजूच्या ऐवजी आपण काय काय वापरलं रे? तो वापरलं. मग हा तो म्हणजे काय रे?
सर्वनाम, बरोबर. बर, आता विशेषण. विशेषण म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती, विशेष माहिती सांगतं कुणाबद्दल? नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल. म्हणजे जर मी असं म्हणते की प्रिया हुशार मुलगी आहे, तर हुशार हे काय रे? तिचं विशेषण आहे. तिच्यातलं एखादं स्किल सांगितलंय, तिचं कौतुक केलंय किंवा तिचा गुण सांगितलंय, म्हणजे नामाचा गुण सांगणारा शब्द म्हणजे काय रे? विशेषण. समजा मी सांगितलं, असं म्हटलं की श्यामचे अक्षर सुंदर आहे, बरोबर. मग काय रे? सुंदर. अक्षराचं विशेषण काय रे? सुंदर. ठीक आहे. आता पुढे क्रियापद. क्रियापद तर आपल्याला माहिती, क्रियापद असल्याशिवाय वाक्य पूर्णच होत नाही. म्हणजेच काय रे? वाक्याला पूर्णत्व देणारा जो शब्द असतो त्याला आपण क्रियापद म्हणतो. आणि क्रियापद नेहमी शेवटी येतं. क्रियापद आपल्या सगळ्यांना ओळखता येतच. वाक्याच्या शेवटी येतं, वाक्याचा अर्थ पूर्ण करतं, त्याला आपण म्हणतो क्रियापद. जसं की प्रिया चपळ मुलगी आहे, याच्यामध्ये आहे हे काय रे? क्रियापद आहे, बरोबर. आता ती जलद धावली. आता हे वाक्य आपण एकदा पाहूयात. ती हे काय रे? मग इथे सर्वनाम आहे, प्रियाच्या बद्दल वापरले, म्हणजे ती हे काय आहे? सर्वनाम. आणि धावली, धावली हे काय रे? क्रियापद. ठीक आहे. आता क्रियाविशेषण आपल्याला शिकायचंय. आता या चारही गोष्टी सोप्या आहेत, आपण लहानपणापासून शिकलेल्या आहोत आणि आपल्याला सहज कोणत्याही वाक्यातल्या त्या ओळखता येतात. पण मग क्रियाविशेषण म्हणजे काय? आता याच्यामध्ये दोन शब्द आलेत, एक म्हणजे क्रिया, दुसरं म्हणजे विशेषण. क्रिया म्हणजे काय रे? क्रियापद. आणि विशेषण म्हणजे विशेष माहिती. म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियाविशेषण. म्हणजे काय? समजा मी असं म्हटलं की प्रिया सुंदर मुलगी आहे. आता इथे सुंदर हे मी प्रियाची तुलना केली, बरोबर. प्रियासाठी वापरलं म्हणजे सुंदर प्रियाचा वर्णन सांगते. पण मी जर असं म्हणते की ती जलद धावली, आता ती धावली, कशी धावली? जलद, बरोबर. म्हणजे क्रिया कशी झाली रे? जलद क्रिया झाली. थोडक्यात क्रियेबद्दल जी काही क्रिया झाली किंवा जे काही क्रियापद आहे ते कसं आहे, म्हणजे कसा, कशी, कसे, है ना, कोठे, हे प्रश्न आपण क्रियाविशेषणच्या सेपरेट लेक्चरमध्ये सगळं पाहणार आहोत. सध्या लक्षात ठेवा की क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे कोण रे? क्रियाविशेषण. आता ती जलद धावली, याच्यामध्ये ती आहे सर्वनाम, धावली आहे क्रियापद, बरोबर. मग कशी धावली? जलद धावली. म्हणजे क्रियापदाला काय प्रश्न विचारला? कशी धावली? जलद धावली. त्याला आपण काय म्हणायचं? क्रियाविशेषण. ठीक आहे. आता पुढे आहे शब्दयोगी. शब्दयोगी, आता ह्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, शब्द आणि योगी. याच्यावरूनच लक्षात ठेवायचं. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारा शब्द. जसं की आता इथे आहे काय, आणि दारामागे लपली. कोण दारामागे लपली? प्रिया. दारामागे, आता दार हा सेपरेट शब्द आहे, पण दारामागे, याला मागे हे काय लागलं रे? त्याला जोडून आलं, मग त्याला काय म्हणतो आपण? शब्दयोगी. शब्दयोगी म्हणजे काय? एखाद्या शब्दाला जोडून येणारा शब्द. मग हे काय झालं? शब्दयोगी अव्यय किंवा शब्दयोगी.
आता पुढे उभयान्वयी. आता उभयान्वयी म्हणजे काय आपण माहिती, उभय म्हणजे दोन, लक्षात ठेवा, उभय म्हणजे दोन आणि उभयान्वयी म्हणजे दोघांना जोडणारा. मग कोण जोडतंय? ती जलद धावली आणि दारामागे लपली. आता इथे दोन वाक्य आहेत, प्रिया जलद धावली आणि प्रिया दारामागे लपली. मग ह्या दोन वाक्यांना कशाने जोडले रे? ह्या आणीने जोडले, आणि. मग आणि काय रे? उभयान्वयी. उभयान्वयी म्हणजे दोघांना जोडणारा. ठीक आहे. आणि शेवटचा आहे केवल प्रयोगी. केवल म्हणजे काय? केवळ, प्रयोग म्हणजे वापर, फक्त वापर होतो, बाकी याला काही अर्थ नाही. केवल प्रयोगी म्हणजे काय रे? वाह काय ते धैर्य, बरोबर, किंवा अबब किती मोठा तो अजगर, बरोबर. त्या अबबला काही अर्थ आहे का? नाही, पण फक्त त्याचा आपण वापर करतो. म्हणजे काय रे, आपल्या भावना आपण ज्या उत्कटतेने प्रकट करतो तेव्हा जे शब्द वापरले जातात ज्याला स्वतःचा वेगळा असा काही अर्थ नाही, केवळ प्रयोगासाठी असतात ते, त्याला आपण काय म्हणतो? केवल प्रयोगी. इथे काय, वाह काय ते धैर्य, बरोबर. I hope की हे तुमच्या लक्षात आले असेल. हे जे 8 प्रकार आहेत हे फक्त आत्ता तुम्हाला ओळखता आले पाहिजेत. या प्रत्येक प्रकाराचा आपण एक एक सेपरेट लेक्चर घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, आपल्या येणाऱ्या परीक्षांसाठी किंवा आत्ता जो ट्रेंड चालू आहे परीक्षांचा त्याच्यामध्ये ह्या टॉपिकला तितकं महत्व नाही. मात्र जर एखादा प्रश्न याच्यावर आलाच तर तो प्रश्न आपल्याला चुकायला नको, म्हणून आपण आता ह्या 8ही प्रकारांची ओळख करून घेतली आणि ह्या आठही प्रकारांचा आपण एक एक छोटं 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 लेक्चर करणार आहोत. दुसरी गोष्ट, आता तुम्ही हे लेक्चर पाहताय, हे लेक्चर पाहिलं आणि सोडून दिलं तर काही डोक्यात जाणार नाही. सगळ्यात महत्वाचं आहे PYQ आणि याच्यावरती अजून काय प्रश्न विचारले जातील ते. मग हे PYQ तुम्हाला कुठं भेटणार? हे PYQ तुम्हाला भेटणार आपल्या टेलिग्राम चॅनलवर, ज्याची लिंक मी आता डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. त्या टेलिग्राम चॅनलवर जा आणि ह्याचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवा. म्हणजे हा एक 5-7 मिनिटाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर जेव्हा तुम्ही याच्यावरचे 7-8 क्वेश्चन सोडवणार तेव्हा हा टॉपिक तुमचा कधीही विसरणार नाही. आणि हीच पद्धत असते अभ्यास करायची. दुसरी गोष्ट, तुमच्यापैकी बरेचसे लोक आपला चॅनल सबस्क्राईब करायचं विसरत आहेत आणि त्याच्यामुळे होत नाही काय की नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला तो व्हिडिओ दिसतच नाही. म्हणून आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की पाठवा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.